नमस्कार, मी Drpoonam. पेशंट आणि त्यांचे प्रश्न या सिरीजमधला हा पहिला प्रश्न आहे. Medimix साबण पिंपल्ससाठी वापरला तर चालेल का? Medimix हा एक हर्बल साबण आहे ज्याच्यामध्ये अठरा वनौषधींचा समावेश आहे. याच्यामध्ये निंब आहे, ॲलोवेरा आहे, तुळस आहे. मात्र Medimix साबणाचा जो पी एच आहे तो आठ ते दहाच्या दरम्यान आहे, जो किंचित अल्कलाईन आहे. त्यामुळे जेव्हा हा साबण त्वचेवर वापरला जातो त्यावेळी त्वचेचा पी एच बिघडतो आणि त्वचेचा ओलावा कमी होतो आणि त्याच्यामुळे हा जो साबण आहे तो चेहऱ्यासाठी चांगला नाही. त्यामुळे ज्यांची त्वचा सेन्सिटिव्ह आहे, कोरडी आहे, त्यांनी Medimix साबण हा चेहऱ्यासाठी वापरू नये. शिवाय हा जरी हर्बल साबण असेल तरी साबण आपण चेहऱ्यावर दोन ते तीन मिनटासाठीच वापरू शकतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे काही हर्बल घटक आहेत, आपण जे पिंपल्स बरे होण्यासाठी वापरणार आहे त्यांना पुरेसा वेळ मिळत नाही तिथं काम करण्यासाठी. आणि त्याच्यामुळे तुम्ही हर्बल साबण न वापरता हर्बल फेस पॅक वापरावे की जे त्वचेला पोषण देतील, त्वचेला ओलावा देतील आणि तिथला दाहसुद्धा कमी करतील. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हर्बल साबणापेक्षा हर्बल फेस पॅक हा अधिक फायदेशीर ठरू शकतो. तर चेहरा धुण्यासाठी तुम्ही सॅलिसॅलिक ॲसिडयुक्त फेस वॉश वापरावे की जे पोर्ससुद्धा रिकामे करतील आणि डर्ट जो आहे, जी घाण आहे चेहऱ्यावरची, तीसुद्धा स्वच्छ करतील. आणि त्याच्यामुळे Medimix साबण हा चेहऱ्यासाठी वापरू नये, पिंपल्ससाठी वापरू नये. त्याऐवजी तुम्ही कुठलाही फेस वॉश वापरू शकता की ज्याच्यामध्ये सॅलिसॅलिक ॲसिड असावं.